आज सुंदर भजन पारकर बुवांनी कदम बुवांच्या शैलीमध्ये जे सादरीकरण केलं, जरा जोरदार टाळ्या वाजवा बुवांसाठी. समोरचा प्रतिस्पर्धी बुवा असताना सुद्धा त्याची वाहवा करणे याच्यासाठी सुद्धा वा वाघाचा काळीज लागता, कारण वाघ बरेच शेपारलेले आहेत, त्यामुळे त्या वाघांच्या नादात आपण लागायचा नाही. कारण आज गेली चाळीस वर्ष मगाशी बुवांनी ज्यांची नावं घेतली, चंद्रकांत बुवा तिरलोटकर, विजय बुवा परब, अजित बुवा मळम, अशा बुवांबरोबर बुवांनी बाऱ्या केल्यात. आणि आज खरोखरच स्वर्गीय भजन सम्राट दीपक बुवा चव्हाण यांचा द्वितीय पुण्यतिथी सोहळा आज आहे आणि खरोखरच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय या देवगडच्या त्या महारत्नास, कारण त्यांनी जो गजर या ठिकाणी सादर केला होता एक शहीदांवरती, आजही तो अजरामर आहे आणि अशी लेखणी पुन्हा होणे नाही. स्वर्गीय दीपक चव्हाण बुवांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी अर्पण करतोय. आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपणार नाही या कोलवाडी आणि आम्हा सिंधुदुर्गवासियांचा दरारा, लक्षात घ्या. बुवांनी सुंदर उदाहरणं काय काय दिली आहेत. प्रकाश वाडेकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे आदरणीय मंचेकर साहेब, गणपतजी देवळेकर, बेलवलकर साहेब यांचेही मनस्वी आभार मानतोय. तृतीय संधी बुवांना या ठिकाणी भेटते आणि मी पहिल्यांदाच आलोय, म्हणजे मी अपेक्षा करू शकतो की माका सुद्धा आता पुढच्या वर्षा परत बोलावतले, त्या मनान माका टकली लावची आहे. पुढच्या वर्षी आताच फिक्स करा, उदय पारकर बुवानी मी सारख्या सारख्या म्हणजे हेंका तीन वेळा बोलवलास म्हणजे आम्ही काय गुन्हो केलो हा. आणि बुवानी सांगितलेलं अगदी त्रिवार सत्य आहे, कारण या ठिकाणी मोबाईल कोणाच्या हातात नाही. मोबाईल बुवा ज्या ठिकाणी नामस्मरण भजन पूजन कीर्तन होतं ना, आणि लोक आज पाहुणे सोयरे तिरलोटवरना सगळीकडनं इलेले होत. नामस्मरण भजन पूजन कीर्तन श्रवण भक्ती जी आहे ती नवविधा भक्तीमधली आहे आणि ती करणारी माणसं क्वचितच भेटतात. नाही तर मगाचपासून काहीतरी आमका आरडा केला असता, म्हणजे ऐका केला असता, बुवा पेटव, बुवा शलाई, बुवा उडव. ए धन्यवाद. या ठिकाणी कैलासवासी खेमाजी पुजारे यांच्या स्मरणार्थ ओम पुजारे यांच्याकडून बुवानी बुवानं थोडी करमणूक करा, होऊन द्या, शंभर रुपयांचं पारितोषिक आलंय, नक्की करणार शंभर टक्के. कारण भजनाचा गाभाच असा आहे हो मुळात की पहिलं भजन सुरुवातीपासून गाणीनी ऑर्केस्ट्रा सतराशे पन्नास गाणी म्हणायची आणि गजर साडेतीन मिनिटाचो, ही आमची सवय नाही. त्याचप्रमाणे सन्माननीय कैलासवासी विठू रुक्मिणी, कैलासवासी विठू रुक्मिणी यांच्या स्मरणार्थ शांताराम विठू घाडी यांच्याकडनं उर्फ भावोजी एक मंगलाष्टका होऊनच जाऊन दे. हो, या मंगलाष्टकेने आता सो सध्या गोंधळ घातलेलो हा. चाळीस चाळीस वर्ष ज्यांका झाली आहेत त्यांची लग्न नाही जमत, आणि ते जा काय करतं सध्याच्या घडीत लग्ना बिग्नाक जातले अगदी थाटामाटात, पण काहीतरी कलमा बिलमाकना नंतर जवान बिवान संपला वाढून काय घासच बसतले इवळ कशी. मंगलाष्टकेत जर उभे राहिले तर अक्षता असे हातात घेतले आणि त्या नवऱ्याच्या फणक्यात मारतले. पहिलो नवरो म्हणा आहे माझी, आहे माझी, आहे माझी, आणि नंतर तो बदलता हो पटकन काय सांगता, बायको माझी, बायको माझी, बायको माझी, प्राणप्रिये मी तुझ्यासाठी काय करू. ह्यो बदल कसो होता हो? हे जे चाळीस चाळीस वर्षा हे पासनं अडकलेले आहेत ते अक्षता जे मारतात ना ते त्याच्या पाठच्या मेंढवार बसतं, त्यामुळे तो थोडं सरबरीत होता. आणि आवशिक विचारून म्हणजे आवशिक विसरून बायकोच्या नादाक लागता, हे पाठच्या मेंढवार. पण बाबांनो हे जे कार्य केलंय ते लक्षात घ्या, मनुष्य प्राणाने केलेलं महापातक आहे. एकोणीसशे नव्वदचा काळ, ज्यावेळी स्त्री भ्रूण हत्या हे महापातक तुम्हा आम्हा मनुष्य प्राण्यांकडनं घडलं. नव्वद आणि आज दोन हजार तेवीस वर्षा मोजा, मुली झालेच नाही, मुलगेच झाले फक्त. ते सुद्धा कसे इवाळणारे, किचाळणारे, थर्टी वाले, गटारीवाले. आणि आज तर आमका भोगूचा लागता. खरोखरच हे विठुराया आज एवढं सांगणं करतो की हे महापातक जर मनुष्य प्राण्याकडनं झालं नसतं तर आज या विश्वाची घडी ही सुरळीत असली असती. कारण स्त्री भ्रूण हत्या, गर्भातच मुली मारल्या गेल्या, हे समाज प्रबोधन आहे मित्रांनो. बोनी सुद्धा मगाशी एक सुंदर गाणं म्हटलं बघा, तुझा गो कसा आणि माझा गो कसा. आपण कोकणी माणसं ह्याच्यातच अडकलो. तुझा गो कसा आणि माझा गो कसा, तो सरस होता की मी सरस होतोय. अहो सरशी कोणाची होत नसते, तुम्ही चांगलं करा लोका. टाळ्या आज या ठिकाणी समाधान वाटतंय बक्षीस देणाऱ्या माणसांसाठी. कारण जी तागडी आहे बघा, तागडी ती समान ठेवली म्हणजे दोन्ही बुवांना प्रोत्साहन. नाही तर काय काय ठिकाणी एका बुवा पुरो घसरून घालतं, प्लॅनिंग करून त्याचो वाटोळो सत्यानाश कसो होय इथपर्यंत लक्ष असता. पण आम्ही तसला नाही करणार बाबा. तुझा गो कसा आणि मा बाबा तू घेऊन ये, तुका कमिशन देते मी काय असं ते.
हो, आजकाल बारी ठरवणारे सुद्धा कमिशन घेऊक लागले. काल कांदिवलीचा विषय आहे बुवा. होय, हजार रुपये मागान घेतले आणि ठरवणाऱ्या. होय तर आम्ही आपले कसे बसे त्या अन्ना कोलम खायची गाडी ती अन्ना कोलम, ते काय विचारते गाडी खायची अन्ना कोलम. मी म्हटलं माझ्याकडे अन्ना कोलम नाही, वाडा कोलम हा देव. मेकळ्याचे व्यापारी, मेरवळ्याचे व्यापारी सचिन पुजारे उर्फ खरेच बक्षिसा देवा, नाही तर आमच्याच झंगाट लागायचा टाकून तुमच्यात लागतला. मेरवळ्याचे व्यापारी सचिन पुजारे उर्फ आडो यांच्याकडनं एकावन्न रुपयांचं पारितोषिक आलंय. लाख लाख आभार म्हणून याचा स्वीकार करतोय. तुझा गो कसा आणि माझा गो कसा, तुझी गो कशी आणि माझी गो कशी, दोघांचा लागला झेंगा. सखुमन ताट कुकाला माझ्या गोवा वांगडा पाठ, सखुमन ताट कुकाला माझ्या गोवा वांगडा पाठ, माझ्या गोवा वांगडा पाठ, तुझी पोरा सदा. ही गाणी बुजुर्गांनी बसवलेली आहे. मनोरंजन मनोरंजन म्हटल्यानंतर काय करावं, समोरच्या बुवांना बोलूनच मनोरंजन करता येतं असा भास नाही. मगाशी मी एक येताना गाडी बघितलंय, पडेल कॅन्टीनच्या पुढे, आमच्या पुढे एक आयशर टेम्पो चालता आणि पाठीमागे इतकी नावं लिहिलेली होती, चिंकू रिंकू गोट्या टिंक्या पांडू धोंडू, आणि खाली लिहिलेला होता बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. मी मनात विचार करते, म्हटलं बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने कर्जा गावचं तितक्या माहिती पोरा कधीपासून गावाला लागली. मंगलाष्टका वगैरे सगळा विषय अगदी गजरातनं पूर्ण करूया, कारण धार्मिकतेवरती वारी आधारित आहे आणि पांडुरंगाचरणी आपण बसलोय, लक्षात घ्या. आम्ही दोन्ही बुवा तसे ह्यांचा तर म्हणजे जवळजवळ यांची पी एच डी झालेली हा, त्यामुळे तरी आता बाय जर ते बुवा वगैरे आमचे काल ॲक्सिडेंट सुद्धा झाले, लक्षात घ्या. त्या पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना करतोय की आमच्या बुवांना अगदी व्यवस्थित बरं कर रे महाराजा, कारण ह्या कोणा मी पडलो होतं एकदा, ह्या पडण्याचा असताना जो पडता त्याका कळता. बरं ते कुत्रे जे फिरतात ना ते मधी मधी अशी शेपटी हाली देतात. चल तुझे किती झाले आतापर्यंत? दोन दोन चार. येत राहायचा फक्त वरती बस. कशाला जाता दूर, कोलवाडी हेच पंढरपूर. क्या बात आहे.
कशाला जाता दूर, कोलवाडी हेच पंढरपूर. आज पाचवा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी परिपूर्ण होतोय. कशाला जाताय दूर, कोलवाडी हेच वंडर हेच पंढरपूर. आज पाचवा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. नका जाऊ दूर, कारण विठ्ठल रखुमाई, कारण विठ्ठल रखुमाई आपल्यापर्यंत आली आहे. विठ्ठल रखुमाई आपल्यापर्यंत आली आहे. आणि या कोलवाडीमध्ये दिसतोय भक्तांचा महापूर, भक्तांचा महापूर आणि भक्तांचा महापूर. या असला काहीतरी भयानक मका जाग्यावर सुचता. या ठिकाणी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. बाबू दोन्ही दोन चार झाले हा तुझे, दोन रुपये डिस्काउंट तुका. जाऊन फिरा नाही यायचा. हो देतास काय बुवांका, देतास काय बुवांका. गुलाबराजा गुलाबराजा बसून सिंहासनी सांगतो ऐका. आज आम्ही तुम्ही आम्ही सर्व कलाकार या ठिकाणी बसलोय, पण पडद्यामागचा एक कलाकार असतोय की चाळीस वर्ष पारकर बुवांना आम्हा सिंधुदुर्गातील सर्व भजनी बुवांना चकी म्हणा, पखवाज म्हणा आणि पेटीच्या माध्यमातून ज्यांनी नाचवलं आणि खरोखर आमचे मार्गदर्शक असे जयदीप पाटील आज आम्हा दोन्ही बुवांना चक्कूची साथ करतात. जरा जोरदार टाळ्या वाजवा. गुलाबराजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन बुल कुणीही भांडू नका. हीच एकात्मता ठेवा. पुढच्या वर्षी होणारा सहावा वर्धापन दिन याही पेक्षा थाटामाटात तो पांडुरंग तुमच्या हातून घडून आणणार आहे. आणि ज्येष्ठांचा आदर ठेवा. ज्येष्ठ म्हणजे कोण? तर आज माझ्या जोडीला पारकर बुवा आहेत. मी जर वयात बोललो असतो ना, मला वाटतं माझ्या वयाचा सोळाव्या की सतराव्या वर्षी मी पारकर बुवांबरोबर पहिली डबलवारी केली आहे. त्यावेळी माझा म्हणजे रका तसा सळसळता होता. जर बुवांका मी वाईट बरा बोलला असते ना तर चार गाव त्यांनी माका दाखवले नसते. याही तितक्याच करा. आणि आता तसं बोला शकते, कारण आता मी त्यांना घाबरत नाही आणि ते माझं आज काय करू शकत नाही, कारण पायात त्यांच्या फ्रॅक्चर हा. माझ्या पाठी जरी लागले तरी मी खैसून तरी पळा, ते माका धरूच शकत नाही. असून त्यात बुवा तो परमेश्वर सुदृढ आयुष्य तुम्हाला देव आणि अशी शंभर वर्ष तुमच्याकडनं हरिनामाची सेवा करून घेऊ हेच मागणं. कारण आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आज बघा एवढा हा सुंदर कार्यक्रम, हा सभा मंडप या ठिकाणी बांधलाय, तरी पण कोणतरी आजूबाजू असतो तो चर्चा करणार, मोठो कार्यक्रम केले तर काय झाला, पैसो कुसता.
किती मोठो कार्यक्रम करा आणि पटला त्या काकांका, हसले की नाही, कोणतरी चेष्टा करणार. पैसो कुसता रे, पण पैसो कमावण्यापेक्षा त्या पांडुरंगाच्या लीनवा तिथे दान करा. देणारा तो आहे, नेताना काय नेतलो रुपयाचा होय नाना चिकटवतले, दुसऱ्या वाटेक दोन आपले एशेनी घालतले आणि आम्ही वरसून नेताना म्हणतलो नाही खै रे नेत काय रे करतलो. त्याच्यात नेणारे चार जण व्यवस्थित असले तर सुखरूप मुक्काम पोस्ट समशान, सुखरूप मुक्काम पोस्ट समशान. चार जण व्यवस्थित नसले आणि एकाचो पाय समजा ह्याच्या बांधा बिंदावरना खाली घसारलो की आमची ह्या वाटेची शेण बाहेर, काय आम्ही विचारतलो खंय नेत काय करत. कारण बघा दोन वर्षापूर्वी त्या रोगाचं नाव सुद्धा आम्ही मुखातनं घेत नाही, कोरोना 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 सगळेजण म्हणाक लागले, पण कोरोना तुमका आमका कळलो काय हो? फक्त मास्क खंय लावलो बसलो आणि टीव्ही बघित आपण आमचो टीव्ही बघता. हा देवगडमध्ये कोरोनाचो थैमान पडेल, कॅन्टीनला पंधरा मिळाले, आपण पहिली बुचकी काढल्या. आमका वाटला आपण स्कोर मोजता की काय, आपा तारे मोजता वरचे. हो कोरोना जर मनुष्य प्राण्याला होतो ना तो चायनामधनं आला. माहिती ढोरा कुत्री याच्या पडेल कॅन्टीन मध्ये बघा जाऊन थंयसर आजूबाजूचे कुत्रे जे फिरतात ना, एक तरी कुत्रो तुमका रस्त्यावर मिळलेलो गावलो काय? मग त्यांका नाका तोंडा नाही, त्यांका वही होती की नाही? फक्त माणसाकच जा आणि धर हान बाबा बाबू हान चल सहा झाले तुझे, माझं लक्ष आहे तुझ्यावरती, तुझ्या हातामध्ये लक्ष्मी आहे. उमेश पुजारे यांच्याकडनं आई वडिलांच्या स्मरणार्थ, क्या बात आहे, हेच पुण्यस्मरण आहे. कारण आई वडिलांची सेवा ज्यावेळी भक्त पुंडलिकाने केली त्याचवेळी युगे अठ्ठावीस तो पांडुरंग विटेवरती उभा राहिला आहे. तुमचा आमचा बाबा नो हे काय नाही, काही नाही. कारण हे देणं आहे ते पूर्वजांचं आहे, भजन देणं आहे ते सुद्धा पूर्वजांचं आहे. कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा, आज आम्ही दोन्ही बुवांना म्हणजे उगाच त्यांची आठवण काढली नाही, कारण हे देणं त्यांचं आहे. तुम्ही आम्ही फक्त नाम मात्र आहोत आणि त्याच हिसाबाने आज भजन होणार. एकावन्न रुपयांचं पारितोषिक आहे उमेश पुजारे यांच्या आई वडिलांच्या मृत असण्यास चिरशांती लाभो हे मागणं पांडुरंगाचरणी करतोय आणि स्वीकार करतोय. पंढरीचा पांडुरंग अठ्ठावीस युगे उभा आहे, ती अठ्ठावीस युगे कोणती ती सांगावी लागतील. ह्या शाप चुकीचा कृत, त्रेता, द्वापार आणि कली, बरोबर की नाही? ही चार युग, कृत, त्रेता, द्वापार आणि कली. आपण कलियुगामध्ये आहोत, अजून पुढची चोवीस युगा बाबू होऊची आहोत. तोपर्यंत पांडुरंग थंयच राहणार, फक्त तुम्ही आम्ही जाणार. मग कोणातरी आजाचं नाव ठेवतले पांडुरंग, आत्माराम, तुकाराम, सखाराम, कारण कृत त्रेता द्वापार, काय काय जण सांगतात हाताची पेरा मोजा अठ्ठावीस ही टाळी. अरे कृत त्रेता द्वापार आणि कली, आपण चौथ्या युगात वावरतोय. अजून चोवीस युग तो पांडुरंग जशाचा तसा उभा राहणार आहे, तोपर्यंत तुमका आमका भीती नाही आहे. ही कसली खोटी अध्यात्म सांगणाऱ्यांका बक्षिसा देतास? आम्ही नाही त्यातली, कारण सत्य आहे. इथे जाणकार असतील ते सांगू शकतील. अजून चोवीस युग त्यांची नावं आमका माहित नाही. आपण आपण फक्त आरती म्हणतो. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामनची रे गाय शोधून रे बघा जय देव जय देव. वामनची रे गाय काय आरती काय? सुख करता दुःख हरता, लक्ष चपलाकडे, चप्पल कोण चोरता. अहो अठ्ठावीस युग सहा बाजू आहेत आणि ते षडविकार त्या पुंडलिकाने फेकलेले. षडविकार काम क्रोध लोभ मोह मत्सर आणि माया ह्या विटेच्या सहा बाजू त्या पांडुरंगाने पायाखाली चिरडले आहेत आणि तो करकटेवरी हात ठेवून उभा आहे. आणि अजून चोवीस युगा पुढची व्हायची होत. बुवा सांगतील, कारण माझ्यापेक्षा जास्त अध्यात्म त्यांचा. भारी चाळीस वर्ष भजनात काढणं म्हणजे झाला काय? आता पेन्शन चालू होतली जवळजवळ. पाटील तुमका झाली पेन्शन साडेतीनशे रुपये जमते. आपलो खर्च किती रोजचो? असं द्या. रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय. अजूनही मजा शंभर टक्के. तुम्ही थांबा, टाळ्यांचं प्रोत्साहन द्या. आमची बिदागी काय आहे ती ठरलेली आहे. टाळ्या फक्त वाजवत बसा, कारण माता भगिनी या ठिकाणी आहेत आणि त्यांचा आदर ठेवूनच आम्ही दोन्ही बुवा कमरेच्या खाली तर शंभर टक्के घसारणार नाही. हसवायला वेळ लागणार नाही, कारण पारकर बुवा म्हटल्यानंतर हा विनोदाची भाषा, बतावणीची भाषा. म्हणून मी एक पारकर बुवा होती त्यावेळी माझ्या अभंगामध्ये पांचाळ बुवांच्या आठ झाले आठ. कैलासवासी मनोहर बाळकृष्ण पुजारे यांच्या स्मरणार्थ महेंद्र मनोहर पुजारे यांच्याकडनं आमचे पकवादवादक रुपेशजी परब यांच्यासाठी शंभर रुपयांचं पारितोषिक आलंय. कैलासवासी मनोहर बाळकृष्ण पुजारे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी हे मागणं त्या पांडुरंगाचरणी करून याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. अबुवा लक्ष्मण गुरु लक्ष्मण गुरव रागदारी बुवा संतोष शिरशेखर, बतावणीचे बुलंद बादशाह प्रकाश पारकर, बुलंद बादशाह प्रकाश पारकर. सेम कदम बुवांची शैली हो. आणि सगळ्यात मोठा भाग्य कोणाक लागता माहित आहे? आरे गावामध्ये आरे तिट्यावरती ज्यावेळी कदम बुवांचं स्मारक झालं, अनेक बुजुर्ग विद्यार्थी किंवा कदम बुवांचे शिष्यगण असताना त्या भूमीचं भूमिपूजन करण्याचा योग आमच्या पारकर बुवांना मिळाला. ह्याच्यापेक्षा दुसरा भाग्य काय आहे? पांचाळ बुवांचं स्मारक कुसूर गावी झालं. आमचे आदरणीय विजय परब बुवा त्या ठिकाणी भूमिपूजनासाठी बसले, पण पाटसून जी उभयतांची गाठ मारूची लागताना तर एक बाई ना माझी बायको थंय होती आणि तिका ता पुण्य मिळाला गाठ मारूची. ह्याच्यापेक्षा आम्ही दोन्ही बुवा पुण्यवान ना. काय काय तर नेली आपले झुल्फिकार खान आणि गेले, जवान वाढून आम्ही मेलो जाग्यावर. आणि मग सांगतात ह्यो इवाळता आणि तो इवाळता. आ खरोखरच साऊंडवाल्यांसाठी जरा जोरदार टाळ्या होत्या. आ हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरिनामाचा गुलाब राजा, हरिनामाचा वारसा जपला पंचरत्न बुवांनी, कदम पांचाळ पाटील खोपकर आणि चिंतामणी. आरे गावात आरे गावात रत्न तोर झालं कोकण कलाभूषण, दाविला महापरशुरामानी कोकणच दर्शन. संगीताचे आ संगीताचे बादशाह पाटील कमल सूत महान, आडताल चिंतामणींचा खोपकर भजनाची शान. रूप पाहता लोचनी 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 सुख झाले हो साजनी, साजनी साजनी तो हा विठ्ठल बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा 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 बरवा. काशीरामान काशीरामान गाजविला तो मालवणचा रे कट्टा, काशीरामान गाजविला तो मालवणचा रे कट्टा. जयराम घाडी कृष्णा पवार राखीला भजनाचा पट्टा, जयराम घाडी कृष्णा पवार राखीला भजनाचा पट्टा. रामदासाच रामदासाच त्या रामदासाच कानी पडता औदसा भारुड, रामदासाच कानी पडता औदसा भारुड. श्रीधर बुवांचा कंठ मधुर, मुणगेकर बुवांचा कंठ मधुर, आवाज सुंदर गोड. भगवानाची आ बुवा विजय परब, बुवा विजय परब जगाती साऱ्या तरुण पिढी लागवती, विजय परब जगाती साऱ्या तरुण पिढी लागवती. केळुसकरांची आड मात्रा भगवानांची आरती, बहुत सुकृत म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठल तो हा माधव आ बरवा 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 तो हा विठ्ठल बरवा बरवा. अभंगवाणी अभंगवाणी गाती बुवा ते नारायण वाळवे. अभंगवाणी गाती बुवा ते नारायण वाळवे. कणकवलीची शान जणू बुवा गोपीनाथ बागवे. कणकवलीची शान जणू बुवा गोपीनाथ बागवे. बुवा प्रमोद हरियाण बुवा प्रमोद हरियाण दीपक चव्हाण गणेश पांचाळ प्रमोद धुरी प्रमोद हर प्रमोद धुरी अजित गणेश रावरे अजित मुळम सारे नामाचे वारकरी. गणेश रावरे अजित मुळम सारे नामाचे वारकरी. बुवा लक्ष्मण गुरव लक्ष्मण गुरव बुवा लक्ष्मण गुरव रागधारी बुवा संतोष शिरशेकर. बतावणीचे बुलंद बादशाह प्रकाश पारकर. बतावणीचे बुलंद बादशाह प्रकाश पारकर. बुवा विनोद चव्हाण बुवा विनोद चव्हाण सुनील जाधव सारे हरिनामाची शान. विनोद चव्हाण सुनील जाधव सारे हरिनामाची शान. वेडेवाकुडे कवन केले परशुराम दासान. सर्व सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवीवर. तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तू हा विठ्ठल बरवा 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 बरवा. धन्यवाद. या ठिकाणी एक प्रेमाचं पत्र आणि त्याची झलक या ठिकाणी व्हायला हवी. नक्की तुमचा आदर ठेवून याचा स्वीकार करताना शंभर टक्के होणार आत्मविश्वास या ठिकाणी सांगतो आणि याचा स्वीकार करतोय. धन्यवाद.